राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. मोदी आवास योजना, ओबीसींनाही आता मिळणार गावात पक्का निवारा. ग्रामपंचायतीकडे करावा लागणार अर्ज, अनेकांचे घरकुलाचे स्वप्न होणार साकार. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात, भाजप किसान मोर्चाच्या मागणीला यश, सर्वच पिकांचा काढला होता विमा. पीएम सूर्यघर योजनेतील तांत्रिक अडचणी ठरतायत डोकेदुखी, ग्राहकांमध्ये संताप, मीटर लागूनही जुन्याच पद्धतीने येत आहेत वीज बिल. 47,000 शेतकऱ्यांना 44 कोटी, आमदार मकरंद पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर दुष्काळ निधी खात्यात जमा. लाडकी बहीण सोमवारपासून अर्ज, चारचाकी आणि जास्तीचे उत्पन्न नको, पहिला हप्ता 15 ऑगस्टला, 5 एकरपेक्षा जास्त जमीनही नको. 4.5 लाख सोयाबीन पीक उत्पादकांची अग्रिमवरच बोळवण, नुकसान होऊनही मोबदला नाही, प्रशासनासह विमा कंपनीचा कानाडोळा. पीक विम्याचे थकीत 51 कोटी 32 लाख मिळण्याचे संकेत, पालकमंत्र्यांची कृषी मंत्र्यांशी चर्चा. राज्याकडून मलमपट्टी तर केंद्राकडून जखमेवर मीठ, गाय दूध पावडर आयात धोरण, शेतकरी झाला हवालदिल. अर्थसंकल्पाने केली संत्रा उत्पादकांची निराशा, 8 वेळा घोषणा मात्र एकही प्रकल्प अस्तित्वात नाही, शेतकऱ्यांच्या नशिबी आश्वासनांची खैरात. शेतकऱ्यांना योजनेपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांप्रती असलेली अनास्था आणि उदासीनता उघडकीस, संतप्त शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. महसूल विभाग म्हणतो काहीही करा पण बांबू लावाच, मुख्यमंत्र्यांचे 100 कोटींचे बांबू लागवडीचे टार्गेट, महसूल विभागाकडून सक्ती. 1 रुपयाच्या पीक विम्यासाठी 500चा खर्च, शेतकऱ्यांची CSC केंद्रावर लूट, फॉर्म भरण्यासाठी नेटवर्क नाही. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांची लूट, धनंजय मुंडे संतापले, आता कुणाचीही गय नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.